नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, किती जिल्ह्यामध्ये नियुक्ती सुरू झालेली आहे, कोणते जिल्हे आणखीन बाकी आहेत, आधार व्हेरिफिकेशन होत नसेल तर अशा विद्यार्थ्यांची नियुक्ती आणि पगार होणार नाही का, जानेवारी फेब्रुवारी आणि मार्चचा पगार कधी होणार आहे, ज्यांचा पगार अद्यापपर्यंत एकही झालेला नाही आहे अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे आणि पत्र निघूनही जर आपल्याला जॉईनिंग देत नसतील तर आपल्याला काय करायचं आहे, या प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्यांदा आपण जाणून घेऊ की महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये पत्र निर्गमित झालेलं आहे. तर हिंगोली, भंडारा, सांगली, नांदेड, यवतमाळ, लातूर, धुळे, नंदुरबार, अमरावती, जळगाव या सर्व जिल्ह्यांमध्ये जे आहे पत्र निर्गमित झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून हे पत्र मिळवण्याचा प्रयत्न करू शकता. सोबतच तुम्ही तुमच्या आस्थापनांना विचारण्याचा प्रयत्न करू शकता की सर, पत्र निघून देखील आम्हाला जॉईनिंग का मिळालेली नाही आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पत्र निघायचं बाकी आहे या जिल्ह्यांच्या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊ. लातूर, वाशिम, अकोला, बुलढाणा, सातारा, सोलापूर, पुणे, चंद्रपूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, गडचिरोली, गोंदिया. जळगावच्या याच्या संदर्भामध्ये थोडीशी अडचण आहे, कारण की जळगावमध्ये काही विद्यार्थ्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. जालना, कोल्हापूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, पालघर, सिंधुदुर्ग, वर्धा, नाशिक, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये अद्यापर्यंत नियुक्ती झालेली नाही आहे किंवा तशा प्रकारचं पत्र निघालेलं आहे अशा पद्धतीची आपल्याला कुठलीही माहिती मिळालेली नाही आहे. आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस जिल्हाध्यक्ष सगळ्या ग्रुपमध्ये असलेल्या एक ग्रुपमध्ये एक विनंती करणारा अर्ज आता मेसेज टाकणार आहोत की संपूर्ण जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्षसोबत सर्व प्रशिक्षणार्थी यांनी मिळून जिल्हा सहाय्यक आयुक्त यांच्याशी भेट घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर त्यांची भेट झाली तर पत्र तात्काळ निर्गमित होईल, अन्यथा आधार व्हेरिफिकेशन होणी होईपर्यंत म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये जर समजा तीन हजार विद्यार्थी कार्यरत असतील तर त्या तीनही हजार विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण पूर्ण होईपर्यंत यांनी आधी सुरुवातीला वाट बघितली आणि आता सर्वांचं व्हेरिफिकेशन होईपर्यंत वाट बघत आहेत अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. परंतु ही अन्यायकारक बाब आहे, ही सर्व प्रशिक्षणार्थींनी समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं तात्काळ जिल्हा सहाय्यक आयुक्त यांना भेटून सर्व आस्थापनांना लवकरात लवकर सूचना निर्गमित करण्याच्या दृष्टिकोनातून विनंती करणं अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न, आधार व्हेरिफिकेशन होत नसेल तर काय करावे? ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन होत नसेल अशा विद्यार्थ्यांनी जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून व्हेरिफिकेशन करावे. त्या ठिकाणी जर पैशाची मागणी होत असेल तर ते पैसे देणे बंधनकारक नाही आहे, परंतु आपण विनंती करून देखील व्हेरिफिकेशन करू शकता. एखाद्या रेअर केसमध्ये ज्यावेळेला तुमच्या घरापासून जिल्हा खूप दूर असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांना पाच पन्नास शंभर रुपये दिले तरीसुद्धा काय अडचण नाही.
परंतु या कामासाठी कुठल्याही पद्धतीने खर्च लागत नाही, कारण की तुमच्या खात्यावरती ऑलरेडी पगार जर आलेला असेल याचा अर्थ तुमचं ऑलरेडी साइन इन झालेलं आहे आणि तुमचं अकाउंट त्या ठिकाणी नोंद आहे. परंतु वेबसाईटवरती डेटा मुबलक प्रमाणामध्ये व्यवस्थित कार्यान्वित नसल्या कारणामुळे तुम्हाला त्या ठिकाणी अडचण होऊ शकते. ओ टी पी येत नसेल किंवा प्रोफाईल एडिट होत नसेल, अपडेट होत नसेल, अशा प्रकारच्या अडचणी बहुतांशी विद्यार्थ्यांना येत आहेत. तर तुम्ही जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय या ठिकाणी जाऊन आपलं आधार व्हेरिफिकेशन करू शकता. त्यासाठी पैसे देण्याची मुळात आवश्यकता नाही. पुढचा प्रश्न, ज्यांचा जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा पगार बाकी आहे तो पगार कधीपर्यंत होईल? तर एखाद्या आस्थापनेमधील सर्व विद्यार्थी बांधवांचं जोपर्यंत आधार व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत पेमेंट आपल्या खात्यावरती येणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना काही जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून मिळालेल्या आहेत. या संबंधात आम्ही हेल्पलाईन नंबरवरती कॉल करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी असं सांगितलं की आधार सीडिंग झाल्याच्या नंतर सर्व विद्यार्थी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. पुढचा प्रश्न, ज्यांचा पगारच झालेला नाही आहे त्यांनी काय करायचं आहे? ज्या विद्यार्थ्यांचा पाच किंवा सहा महिने प्रशिक्षण पूर्ण होऊन देखील पगार झालेला नाही आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी लेखी अर्ज जिल्हा सहाय्यक आयुक्त यांच्याकडे जमा करायचा आहे. तसेच जर तुम्ही समजा शिक्षण विभागामध्ये कार्यरत असाल तर गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे तसा अर्ज द्यायचा आहे. त्यासोबतच तुम्ही ज्या शाळेमध्ये किंवा एखाद्या पर्टिक्युलर आस्थापनेमध्ये काम करत असाल तर त्या संबंधामध्ये त्यांना एक विनंती अर्ज द्यायचा आहे. या तीनही विनंती अर्जांची ओशी तुमच्याकडे ठेवायची आहे आणि सोबतच एक पत्र राज्याचे मुख्य सचिव आपल्या कौशल्य विभागाचे त्यांनासुद्धा पाठवायचं आहे. हे पाठवत असताना तुम्ही तुमचं नियुक्तीपत्र त्याच्यासोबत लावणं बंधनकारक आहे. त्याचे झेरॉक्स तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. त्यानंतर ओसी आल्याच्या नंतर तुम्हाला किती दिवसामध्ये त्याचं उत्तर मिळते हे पाहणं गरजेचं आहे. सोबत तुम्ही आता आधार व्हेरिफिकेशन करत असताना तुमची प्रोफाईल एक्झिस्ट आहे की नाही यावरून सुद्धा तुमचा पगार होईल की नाही ही गोष्ट तुमच्या लक्षात येऊ शकते. अनेक खाजगी शाळा अशा आहेत की ज्यांना मान्यता नसताना देखील त्यांनी mukhymantri Yuva karya प्रशिक्षण योजनेअंतर्गत नोंदणी केली आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा काही आस्थापना आहेत की ज्यांना वरून आदेश नसताना देखील किंवा परवानगी नसताना देखील त्यांनी विद्यार्थी भरलेले आहेत, परंतु विद्यार्थी भरल्याच्या नंतर पुढची जी प्रोसेस आहे ती त्यांनी व्यवस्थित न केल्या कारणामुळे प्रशिक्षणार्थी बांधवांची पगार थांबलेली आहे. विशेषतः बीडमधील केज तालुका जो आहे तर त्या ठिकाणी अजूनही पगार झालेला नाही आहे. पुणे जिल्ह्यामधील जुन्नर तालुक्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये योजनादूत म्हणून काम करणाऱ्या आणि इतर ग्रामपंचायत सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचा पगार जमा झालेला नाही आहे. सहा महिने काम करून देखील, रक्ताचं पाणी करून देखील त्या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले नाही आहेत. या प्रकरणामध्ये प्रशिक्षणार्थी स्वतःसुद्धा तेवढेच दोषी आहेत जेवढं प्रशासन दोषी आहेत, कारण की आपण काम करत असताना देखील आपल्याला पगार होत नाही आहे याची सुरुवातीपासूनच चुणूक त्यांना असणं आवश्यक होती. माफ करा, तुम्हाला राग येईल, परंतु यामध्ये तुम्ही सुद्धा इक्वली दोषी आहात, त्याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. आपण जर व्यवस्थित जी आर वाचला असता आणि एम्प्लॉयर I डीवरून आपलं पेमेंटचं स्टेटस कशा पद्धतीनं चेक करायचं हे जर आपल्याला माहिती असतं तर तुमच्या अज्ञानाचा कोणी फायदा घेऊ शकला नसतं. आजसुद्धा ज्यांचा पगार झालेला नाही आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी एम्प्लॉयर I डीवरून पेमेंटचे स्टेटस चेक करावे. त्यानंतर तुमचा पगार कोणत्या लेवलवरती अडकलेला आहे ते तुमच्या लक्षात येईल. पुढचा प्रश्न, पत्र देऊनही म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ हिंगोली, भंडारा, सांगली, नांदेड, यवतमाळ, लातूर, धुळे, अमरावती, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये पत्र निघून देखील जर विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळालेली नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही तुमच्या आस्थापनेला विनंती अर्ज द्या. आपण विनंती अर्जाचा फॉर्मॅट सगळ्या ग्रुपवरती पाठवलेला आहे. या विनंती अर्जाची ओसीसुद्धा तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. ही ओसी देत असताना तुमचं कार्यमुक्त केलेलं प्रमाणपत्र आणि तुमचं जॉईनिंगचं जे लेटर होतं त्याची एक झेरॉक्स देणे आवश्यक आहे. सोबतच एक स्वयंप्रतिज्ञापत्र तुम्ही लिहून देऊ शकता की सर, माझं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळे जॉईनिंगसाठी आवश्यक असलेले सगळे निकष मी पूर्ण केलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मला ताबडतोब नियुक्ती देण्यात यावी अशी विनंती करणारं पत्र जर आपण लिहिलं तर तुमच्या त्या मागणीकडे तात्काळ गांभीर्याने बघून त्यावरती तोडगा निघू शकतो. अन्यथा आपल्या आयुष्यामधील अतिशय महत्त्वाचा काळ जो आहे तो निघून जात आहे. काल तुकाराम बाबा बालाजी पाटील चा चाकूरकर साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा झाली. त्यांनी असं सांगितलेलं आहे की दोन दिवस सुट्टी असल्या कारणामुळं आपण विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बोलता येणं शक्य होणार नाही आहे किंवा त्या संदर्भामध्ये कारवाई करता येणं शक्य होणार नाही आहे. परंतु मंगळवारपासून तुकाराम बाबा हरिभाऊ राठोड साहेब असतील, बालाजी पाटील चाकूरकर असतील, तर हे त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलून प्रत्येक जिल्ह्यामधून पत्र निर्गमित करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलणार असल्याची माहिती स्वतः त्यांनी दिलेली आहे. प्रशिक्षणार्थी बांधवांनी एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे जे अध्यक्ष असतील त्यांना कॉल करून या संदर्भामध्ये माहिती विचारण्याचा प्रयत्न करायचा आहे. शेवटी किती म्हटलं तरी तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांचं पद महत्त्वाचं आहे. जेव्हा ते जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जातील किंवा माहिती घेण्याचा प्रयत्न करतील तर इतर प्रशिक्षणार्थींपेक्षा त्यांना निश्चितच महत्त्वाची माहिती ते देऊ शकतील अशा पद्धतीची एक आशा आहे. अनेक प्रशिक्षणार्थी बांधव आधार व्हेरिफिकेशनमध्ये ओ टी पी किंवा प्रोफाईल एडिट करण्याच्या संदर्भामध्ये खूप वेळ घालवत आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन होत नसेल त्यांनी सरळ जाऊन जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून ताबडतोब व्हेरिफिकेशन करावे, जेणेकरून त्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही आणि तात्काळ जॉईनिंग मिळेल. या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. सर्वांनी काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.